मराठा समाजाच्या आरक्षणासाठी अखंडपणे लढा देणारे माननीय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला यश मिळाल्यानं सोलापूर तालुक्यातील तमाम जनतेच्या मनपूर्वक अभिनंदन करण्यात आले या यशाला प्रतिसाद म्हणून कोंडी गावातील ग्रामस्थांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर जरांगे पाटील यांच्या फोटोंना दुग्ध अभिषेक घालून जल्लोष केला <laughs> ya udah jangan pada di dia jangan bang ayo ayo आयुष्यात पहिला अर्थ जरा घोषणा द्या